किंवा माझ्या घरातली आता कोणी शिकले असेल, तुमच्या परिवारात शिकले असेल, आता आपल्या समाजातील चांगले डॉक्टर, चांगले इंजिनियर झालेले आहेत. अकोल्यासारख्या शहरात आपल्या भोई समाजाचं एक आमचं हॉस्पिटल आहे, मोठं हॉस्पिटल आहे. सुरेशराव वानखडेंचं ते उद्योजकच आहे असे नाही आहे. आता काही दुसऱ्या याच्यातून मार्गातून कसा समाजसेवा होते ते एक महत्त्वाचं आहे. तर त्यांचं अनेक उद्योग आहेत, पेट्रोल पंप आहे त्यांचे, साई गजानन मोटरचं त्यांना जगाच्या पाठीवर सुद्धा पारितोषिक मिळालं आणि पूर्ण भारतातून सुद्धा प्रथम पारितोषिक मिळालं. आताच नुकतं आपल्याला महाराष्ट्रातून सुद्धा पहिलं पारितोषिक मिळालं. आणि ते नुसते उद्योजक आहे असे नाही आहे, समाजाची जाण त्यांनी कधी सोडली नाही पूर्ण कुटुंबांनी. त्यांचे लहाने भाऊ रमेशराव वानखडे हे सुद्धा त्यांनी सगळा ह्या पाया रचला. त्यांचं सुद्धा असं योगदान आहे, तुम्हाला सांगून कौतुक वाटेल त्यांचं, की त्यांनी नुसतं उद्योजक तर आपल्या याच्यात भरपूर आहे, अनेक लोक आहेत, पण त्यांचे एवढ्या उद्योगामध्ये म्हणजे 30 ते 40 घरं त्यांच्या या उद्योगावर फक्त भोई समाजाचे चालतात. म्हणजे 98% भोई समाजाचे कर्मचारी त्यांच्याकडे आहेत. ही एक त्यांची जाण घेण्यासारखी गोष्ट आहे. तर म्हणून मला हे म्हणायचं आहे यामध्ये, तुम्ही कोण्याही बिझनेसमध्ये असा, तुम्ही कुठल्याही हुद्द्यावर असा, कोण्याही नोकरीवर असा, पण पुढे तुम्ही हे सगळं झाल्यानंतर समाजाला मात्र विसरू नका. विद्यार्थ्यांना विद्यार्थी घडवण्यासाठी माझं स्पष्ट मत आहे की त्याच्यामध्ये आईचाच हात मुलाच्या शिक्षणासाठी योगदानाचा असतो. आईमुळे चांगले विद्यार्थी घडतात याच्या माझ्या मतावर मी ठाम आहे. वडील हा फक्त आर्थिक पुरवणूक करतो, पण खरं संस्कार हे फक्त मुलांना आईच देऊ शकते. मी माझ्या स्वतःच्या उदाहरणापासून सगळं सांगत असतो. माझं काही योगदान नव्हतं.